Kala Darpan News.
एका सामान्य महिलेचा कायद्यासाठी असामान्य लढा, 3 अपत्ये प्रकरणात पोलीस पाटील बसवले घरी. महाराष्ट्रात छोटे कुटुंब कायदा तयार होऊन सुमारे 20 वर्ष झाली, परंतु त्या कायद्याचा आज देखील पाहिजे तेवढा धाक अधिकारी कर्मचारी यांना नाही. मात्र महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वळे शेलगाव या ठिकाणची एक रणरागिणी कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासनालाच भिडली. ही हकीकत अशी की वळे शेळगाव, तालुका बार्शी येथील जागरूक नागरिक सौ राणी सचिन वळे यांना 2023च्या दिवाळीमध्ये असे निदर्शनास आले की त्यांच्या गावच्या पोलीस पाटील सौ वनमाला योगेश वळे यांना 2005 नंतर 3 अपत्ये झालेली आहेत. जागरूक नागरिक या नात्याने राणी वळे यांनी संबंधित पोलीस पाटील यांना 3 अपत्ये असल्याबाबतचे अधिकृत शासकीय पुरावे माहिती अधिकारातून तात्काळ गोळा केले आणि जानेवारी 2024 रोजी त्यांनी माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना छोटे कुटुंबाचे कायद्याचे उल्लंघन झाल्याबाबत आणि संबंधित पोलीस पाटील यांना बडतर्फ करण्याबाबत तक्रार दिली. यामध्ये प्रांताधिकारी तथा उपविभागीय अधिकारी श्री सदाशिव पडदुने यांनी 27 फेब्रुवारी 2024 रोजी सुनावणी घेतली. यामध्ये संबंधित पोलीस पाटील आणि जागरूक नागरिक राणी वळे यांनी त्यांचे म्हणणे मांडले. यामध्ये राणी वळे यांचे पुरावे ग्राह्य धरून प्रांताधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुने साहेब यांनी संबंधित पोलीस पाटील सौ वनमाला योगेश वळे यांना बडतर्फ करून त्यांना यापुढे कोणत्याही शासकीय अथवा निमशासकीय नोकरीमध्ये उमेदवार म्हणून अर्ज दाखल करता येणार नाही असे स्पष्ट आदेश दिले. मार्च 2024 मध्ये हे आदेश त्यांना देण्यात आले. एका सामान्य जागरूक महिलेने कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि शासकीय कर्मचारी आणि अधिकारी यांना कायदा पाळायला भाग पाडण्यासाठी सुमारे 4 ते 5 महिन्यांमध्ये पाठपुरावा करून यशस्वीपणे लढा दिला आणि तो जिंकला देखील. या सर्व लढाईमध्ये त्यांना अनेकांनी सहकार्य केले. या महिलेचे बार्शी तालुका व परिसरातून कौतुक होत आहे. त्याचप्रमाणे या महिलेची प्रेरणा घेऊन अनेकांनी 2005 नंतर झालेली 3 अपत्येबाबत तक्रारी देऊन संबंधितांना बडतर्फ करण्याचे अर्ज अनेक ठिकाणी दिलेले आहेत. सदरच्या सौ राणी सचिन वळे यांनी सर्वांना विनंती केली आहे की अशा प्रकारे 2005 नंतर कोणत्याही अधिकाऱ्याला अथवा कर्मचाऱ्याला 3 अपत्य झालेले असेल तर त्यांच्या विरुद्ध तात्काळ वरिष्ठांना तक्रारी देऊन त्यांना बडतर्फ करण्याचे योग्य त्या तक्रारी पुराव्यासह आपण संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वरिष्ठांना तात्काळ द्यावेत, ही त्यांनी सर्व महाराष्ट्रातल्या नागरिकांना, विशेषतः महिलांना विनंती केली आहे.
मी सौ राणी सचिन होळे, राहणार होळे शेलगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. होळे शेलगावच्या पोलीस पाटील वनमाला योगेश होळे ह्या एकूण 2017पासून पोलीस पाटील, होळे शेलगाव येथील पोलीस पाटील या पदावर कार्यरत होत्या. परंतु त्यांनी छोट्या कुटुंबाचा कायद्याचं उल्लंघन करून तिसऱ्या अपत्यास जन्म दिला होता. तिन्ही मुलं त्यांची 2005 नंतरची होती आणि त्यांनी गाव पातळीवर कुठेही त्याची नोंद केलेली नव्हती, आरोग्य खात्याकडेही. पण आम्ही 20 जानेवारी 2024 रोजी त्यांचे पुरावे, तिन्ही आपण त्यांचे पुरावे गोळा करून आम्ही ते प्रांत ऑफिस सोलापूर, उपविभागीय कार्यालय सोलापूर यांच्याकडे सादर केले. त्यांनी आम्हाला दिनांक 27 फेब्रुवारीला सुनावणीसाठी हजर राहण्यास सांगितले. आम्ही आमचं म्हणणं तिथे सादर केलं आणि वनमाला योगेश होळे यांनीही त्यांचं म्हणणं सादर केलं. ती तारीख त्यांनी परत त्याचा निकाली काढून आमच्या बाजूने त्याचा निकाल दिलेला आहे आणि त्यांना बडतर्फ कामातून 15 मार्च 2024 रोजी कामातून बडतर्फ केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि महाराष्ट्रातील छोटा कुटुंबाचे कायदा उल्लंघन करून शासकीय कामात जे जे आहेत त्यांचं आपण हे शासनाच्या निदर्शनास आणून देणं नागरिकांचं आद्य कर्तव्य आहे. आणि प्रांतसाहेब सदाशिव पदगुणे यांनी हा निकाल दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि या कसं कामात ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सगळ्यांचे मी आभारी आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 78775 33333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.